एकदा तरी नर्मदेच्या किनारी जा. नाही प्रदक्षिणा केली तर आता आमच्या महाराजांनी सांगितलं, नर्मदा मैयाचं जल ज्यांनी आणलं असेल, ज्यांनी परिक्रमा करून आले असतील आणि ज्यांच्याकडून परिक्रमा होणार नसेल तर त्यांनी प्रदक्षिणा केली असेल, त्यांनी जल आणलं आणि त्या जलाला एक प्रदक्षिणा केली तरी नर्मदा मैयाची प्रदक्षिणा घडते. महाराज आता सांगत, एक प्रदक्षिणा पटकन करून घ्यायची, कारण तिथून जे जल आणलेलं आहे त्याला एक प्रदक्षिणा केली तरी नर्मदा मैयाची प्रदक्षिणा घडते.
सविंदु सिंधु सुखलत रंग भंग रचित द्विषस्तु पाप जात जात खारी वारी सई प्राणभूत कालभूत भीति हरि वर्मदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे.
म्हणून नर्मदा अष्टक येते, दररोज म्हणायचं राहतं. खूप गोड आहे आणि ती भोली भाली आहे, खूप भोळी भाबडी नर्मदा मैया. जनार्दन एकदा एक संत नर्मदा परिक्रमाला निघाले. त्यांनी सांगितलं, मैया मला भगवान शंकराचं दर्शन झालं पाहिजे. पहिली प्रदक्षिणा झाली, 100 महात्मे संघ होते. दुसरी प्रदक्षिणा झाली, अशा 108 प्रदक्षिणा झाल्या. किती झाल्या? बरं, त्या काळातली प्रदक्षिणा म्हणजे फार अवघड, कठीण प्रदक्षिणा. प्रदक्षिणा झाल्यानंतर नर्मदा मैयामध्ये प्राण देणार. मैया मला भोले बाबाचं दर्शन झालं नाही, त्यामुळे मी प्राण देतो. मैयाने त्याचा हात धरला, बाबा पहिल्या दिवसापासून प्रदक्षिणा करत असताना भोले बाबा तुझ्या संग आहे. म्हणजे कोणत्या रूपात आहे? म्हणजे तुझा जो स्वयंपाक बनवतात तो आचारी म्हणून जो आहे, पत्रवाळी वाढतात तो आचारी जो म्हणून आहे, तोच भोले बाबा आहे. अहो मैया 108 प्रदक्षिणा झाल्या, बाबा ते जेवू घालतात, आमच्या पत्रावळ्या उचलतात, भांडे घासतात, तो तर आमचा आचार्य. म्हणजे बाबा आता असं येड्याने करू नको, चाल लवकर. नर्मदा मैया घेऊन गेली, नमस्कार करायला लागले तर माझे भोले बाबा प्रगट झाले. मग पश्चाताप आला, कारण 108 वेळेस प्रदक्षिणा करतानाही आपल्याला जेवू घालणारा भोले बाबा होता.
मैया अमर कंठ वाली हो रेवा तू भोले भाले, हो रैया अमर कंठ वाली हो रेवा तू भोले भाले. मैया अमर कंठ वाली तू हो भोले भाले, अमर कंठ वाली तू हो भोले भाले. तेरा गुण गाते, तेरा गुण गाते हैं साधू, तेरा गुण गाते हैं साधू, बजा बजा के ताली. मैया अमर कंठ वाले हो भोले भाले, मैया अमर हो वाली.
भोली भाली आहे, तिचं वर्णन आपण किती केलं तर होऊ शकत नाही. अशी ती महाराज अभिमानी को मान घटाती, निर्धानी को धन देती, अज्ञानी को ज्ञान देती. तीन गोष्ट देते. जो अज्ञानी असेल त्याला ज्ञान देते, अभिमानी असेल त्याचा अभिमान घटवते, आणि निर्धन असेल तर त्याला धनी बनवते. म्हणून ती अमरकंटकवाली मैया आहे. ज्यावेळेस जनार्दन स्वामी नर्मदा माईची ही करत होते, अनुष्ठान करत होते ओंकारेश्वरला, फार गोड आहे. जसं इथं नागेश्वर आहे, एकाला मूलबाळ नव्हतं, काशीचं स्थान, विश्वनाथाची सेवा. बोले बाबा अखंड तुझी सेवा करते, आम्हाला मूल बाळ नाही. आणि सहजच शनी प्रदोष आला आणि शनी प्रदोष केल्यानंतर ज्यांना खरंच मूलबाळ नाही त्यांना मूलबाळ होतं. शनी प्रदोष असा आहे, म्हणजे नशिबात नसलं तरी होतं, म्हणून शनी प्रदोष केला. योगायोगाने भगवान शंकर प्रसन्न झाले आणि मुलगा झाला. एवढा गोड मुलगा झाला, परंतु चांगल्याला आयुष्य कमी राहतं म्हणतात. जे चांगलं आहे ना ते थोडं कमी जगतं किंवा चांगलं कमी टिकतं. भोले बाबाने असा आशीर्वाद दिला की 14च वर्ष आयुष्य राहील, जास्त नाही. आईनं त्या मुलाकडे पाहिलं आणि परत 10 वर्षापर्यंत आई कशी तरी राहिली, पण 11 वर्षे आई रडायला लागली. कधी कधी होतं असं. एका ठिकाणी ज्यावेळेस आरसाच निघाला नव्हता, पहिलाच आरसा दुकानात आलेला होता आणि नेमकं एक जण गेलं, ते आरसा पाहिला त्याने, अरे रे रे, त्याला पहिल्यांदाच पाहिल्यानंतर त्या आरशात डोकल्यानंतर त्याने राम राम, आतून सुद्धा राम राम. अरे म्हणे, मित्र लई चांगला आहे आपल्याला, घरी येतो का? याला वाटलं चला घरी घेऊन. त्याला किती पैसे लागतात? तर बस याचे एवढे एवढे पैसे लागतात. म्हणे अरे बाबा मी घरी घेऊन जातो. घरी नेलं आणि ते नेमकं पहिल्या कमऱ्यामध्ये लावलं. तो याला उठला का सुटला का राम राम, ते बी राम राम, आतून रास करायचं. काय मित्र याला खायला लागत नाही, प्यायला लागत नाही, उपाशी तापशी राहतो पण कायम खुश राहतो. ते उठलं का सुटलं पाहायला जायचं. सकाळी गेलं, दुपारी गेलं, तिसऱ्या वेळेस गेलं. आणि एक दिवस बायकोला संशय आला, हो कुठं जाते म्हणते मी.
तुला नाही माहिती म्हणे, तुला सांगायचं नाही म्हणे. मग सांगायचं नाही म्हणलं यांचे लय टाळक्यात घुसत, यांचे टाळके अवघड आहे. हे म्हणे बरं बरं याला बाहेर जाऊ द्या म्हणे. बाहेर गेला ना तो बिचारा बाजारला गेला नाही, आतमधल्या खोलीत गेली आणि पाहिलं तर तो आरसा, आरशात दिसली ती समोरची प्रती, ही जी जशी दिसली ना ती समोरून तसंच दिसलं. अरे हिच्यामुळे येतो काय म्हणे. गेलं ना कामातून. हिने असे बुक्का असं केलं, असं दात खाल्ले, मधून तसेच दात खालून बुक्का, माझ्यावर रागवती, माझ्या घरात येऊन गेलं ना भांडण लागून. बिचारा आला, तुम्हाला अक्कल नाही, लय बोट मोडले, कधी कधी बोट खूप मोडल्या जात, तुम्हाला अक्कल नाही, तुम्हाला काही हे नाही, घरात आणली, याला काही समजानच. हा याला माहित होतं आपण गेलं का तिथे एक बाबा आणून ठेवला आपला जोडीदार, ही गेली की ही दिसायची, म्हणून ती रडायला लागली. म्हणून सासूबाई गेली, सासूबाई गेली, सासूबाई पाहिलं, अरे म्हातारी आहे, अगं तुला अक्कल आहे का, म्हातारी आहे त्याच्यात. <laughs> काय झालं असं झालं असतं. शेवटी सासरीबा गेले. असे भांडणं लागले घरामध्ये, असे भांडणं लागले. माणसाची भांडणं कसे लागतात त्याच्यावरून सांगतो, काहीच घेणं देणं राहत नाही, पण संसाराचा नाश होऊन जातो, लक्षात घ्या. म्हणून संशय आत्मा विनश्यती. संसारात संशय नसावा, संसारात परमार्थ असावा, परमेश्वराविषयी श्रद्धा असावी, निष्ठा असावी, भक्ती असावी. हा संशय माणसाचा संसाराचा नाश करतो. म्हणून तो संशय एवढा वाढला, भांडणं लागली, तो आरसा घेतला, एक एक जण जायचं पुढं भांडायचं, एक एक जण जायचं भांडायचं, करता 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 तो आरसा आला हातात आणि तो फटकन फुटला, त्याच्यातलं निघून गेलं, तेव्हा यांच्या डोक्यातलं गेलं.
स्वार्थ जणू.